अंधार दाटलेला, खिडक्यांवर पडलेली मळकट चकाकी, दरवाजाच्या फटीतून झिरपणारा थंडगार वारा आणि या सगळ्यात एक अतर्क्य भयंकर सावली. या सावलीत काहीतरी अस्वस्थतेचं लपलेलं गूढ रहस्य. गृहबाधा. आपल्या घरात कुणीतरी आहे. रात्रीचे अकरा वाजले होते. मोहनच्या घरात आज जल्लोष होता. त्याला बँकेत मोठी बढती मिळाली होती, म्हणून त्याने मित्र, नातेवाईक आणि सहकाऱ्यांसाठी पार्टी ठेवली होती. मोहन, आता तर तू मोठा अधिकारी झाला आहेस, दारू नाही म्हणू नकोस, त्याचा मित्र म्हणाला. मोहन हसला आणि त्याची पत्नी अमृताकडे पाहून म्हणाला, एक दोन पेग घेतले तर काही फरक पडत नाही, हो ना? पार्टी रंगात आली होती, पण कोणाच्याही लक्षात आलं नाही की कोपऱ्यात कुणीतरी गप्प बसलं होतं. तिच्या डोळ्यांत वेगळाच भाव होता, जळफळाट, असूया आणि काहीतरी भयंकर करण्याची आस. रात्री उशिरा सगळे पाहुणे निघून गेले. मोहन आणि अमृता आनंदात होते, पण त्यांना ठाऊक नव्हतं की हे यश त्यांच्या आयुष्यात भयाची नवीन दारं उघडणारं होतं. पार्टी झाल्यानंतर दहा बारा दिवस शांततेत गेले, पण अमावस्येच्या रात्री सगळं बदललं. त्या रात्री अमृताला झोप लागत नव्हती. अंधारलेल्या खोलीत तिला कोणीतरी बघत असल्याची जाणीव होत होती. अचानक बेडशेजारी ठेवलेला पाण्याचा ग्लास स्वतःच सरकला आणि जमिनीवर आदळला. ती दचकून उठली. तिच्या कानात हलकासा आवाज आला, हा घरातला आनंद मला सहन होत नाही. तिने काळजीने मोहनला उठवलं, पण तो वैतागला. हा काय बाळबोधपणा आहे अमृता, झोप आता. ती काही बोलली नाही, पण तिच्या मनात भीतीने घर केलं होतं. आता रोज काहीतरी विचित्र घडू लागलं होतं. एका रात्री एक विचित्र गोष्ट घडली. रात्रीच्या काळोख्या निवांत वेळी अमृता स्वयंपाकघरात पाणी प्यायला गेली होती. अचानक तिच्या पाठीमागे पावलांचा हलकासा आवाज आला. ती चमकली. वळून पाहिलं, कुणीच नव्हतं. मोहन? तिने हलकासा आवाज दिला, पण उत्तर काहीच आलं नाही. ती खोलीत परतली. मोहन गाढ झोपलेला होता. मग ती सावली, त्या पावलांचा आवाज, तो कोणाचा होता?
दुसऱ्या दिवशी सकाळी मोहनला हे सांगितलं तर तो तिच्याकडे बघून चिडून म्हणाला, अमृता, तू फार विचार करतेस. एखाद्या मानसोपचार तज्ज्ञाला जाऊन भेट. तिने पहिल्यांदाच मोहनला असं चिडलेलं पाहिलं होतं. ती काहीच बोलली नाही, पण तिच्या मनात काळजी घर करून राहिली होती. एका रात्री अमृता आरशात केस विंचरत होती. तिचं मन अजूनही त्या विचित्र पावलांमध्ये अडकलं होतं. तेव्हाच काहीतरी विचित्र घडलं. आरशात तिच्या मागे एक सावली दिसली, भेसूर आणि विकृत. तिच्या मानेला चटका लागल्यासारखं तिने त्वरित मागे वळून पाहिलं, पण तिथं कोणीच नव्हतं. ती घाबरली, पण मोहनला सांगून उपयोग नव्हता. तो पुन्हा एकदा चिडला असता. तिने स्वतःलाच समजावलं, कदाचित माझ्याच डोक्यातले भास असतील, असं म्हणत ती गप्प बसली. पण पुढच्या रात्री आरशात ती सावली पुन्हा दिसली. यावेळी ती सावली हलत होती अमृताच्या दिशेने. अमृता घाबरून उठून पळणार इतक्यात मोहन आला. त्याने अमृताचा भयभीत झालेला चेहरा पाहिला. तिला घाबरण्याचं कारण विचारण्याऐवजी तो तिला उलटसुलट बोलू लागला, मला वाटतं तुला नक्कीच वेड्यांच्या इस्पितळात दाखल करावं लागेल. एका पहाटे अमृताला झोप लागत नव्हती. तिने डोळे मिटून शांत पडण्याचा प्रयत्न केला, पण तिला कसलीशी अस्वस्थता जाणवत होती. तेव्हाच टप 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 कोणीतरी भिंतीवर नकळत हात फिरवत असल्याचा आवाज येत होता. तिने दचकून उठून पाहिलं. बेडरूमच्या भिंतींवर पांढऱ्या भेसूर हातांचे ठसे उमटले होते, ओलसर, कुचकट, वासाने भरलेले. ती किंचाळली. मोहन तात्काळ उठला. त्याने दिवा लावला, पण तोपर्यंत ते ठसे गायब झाले होते. अमृता, तू स्वप्नात बघितलं असेल. ती काही बोलली नाही, पण आता तिच्या मनात शंकेचं बी रुजलं होतं. त्या रात्री ती एकटीच हॉलमध्ये बसली होती. मोहन उशिरा घरी येणार होता. घरात एक विचित्र गूढ शांतता होती. ती टी व्ही पाहत बसली, पण अचानक काहीतरी हलल्याचा भास झाला. स्वयंपाकघरातील नळ आपोआप चालू झाला. ती तडक उठली, आत जाऊन पाहिलं. नळ बंद करून परत फिरली, पण तिच्या कानाशी कुणीतरी कुजबुजल्याचा स्पष्ट आवाज आला, तुझी वेळ आता भरत आली आहे अमृता.
ती किंचाळली आणि घाईघाईने बाहेर धावत आली. दार उघडून पाहिलं, पण बाहेरही कोणी नव्हतं. ती भेदरून खुर्चीत बसली. तिच्या हृदयाचा ठोका चुकला होता. मोहन घरी आल्यानंतर तिने सारं काही सांगितलं. आधी तो हसला आणि चिडून म्हणाला, बस कर, खूप झाली तुझी नाटकं. मोहनचा स्वभाव बदलत गेला. तो रागीट झाला होता. त्याला लहानसहान गोष्टींवरून चिडचिड होऊ लागली होती. एकदा तर त्याने अमृताला जोरात ढकललं. तुला काय वाटतं, तू जे काही सांगशील त्याच्यावर मी गपगुमान विश्वास ठेवायचा? मी काय तुला बायकोचा बैल वाटलो का? मी वेडा झालोय का? अमृता भयभीत झाली. हा तोच मोहन होता का, जो तिला खूप प्रेम करायचा? मोहनची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली होती. त्याला दम्याचा त्रास होऊ लागला होता. इकडे अमृतालाही मायग्रेनच्या विकाराने जखडले होते. मोहनच्या सासऱ्यांना ही गोष्ट समजली आणि ते त्वरित आले. ते अनुभवी होते. त्यांनी घरभर पाहिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर चिंता उमटली. इथे काहीतरी आहे. त्यांनी पुटपुटत एका कोपऱ्यात शेंदूर टाकला. काही सेकंदात भिंतीवर काळे ठसे उमटले. याला ताबडतोब उपाय करावा लागेल, त्यांनी ठाम स्वरात सांगितलं. दुसऱ्याच दिवशी त्यांनी एका गावाकडच्या मांत्रिकाला आणलं. तो घरात प्रवेश करताच त्याच्या चेहऱ्यावर काळजी उमटली. कोणी तुमच्या घरावर अघोरी प्रयोग केले आहेत. त्याने मंत्र म्हणत घरात शोध सुरू केला. काही वेळाने बेडखाली त्याला एक काळी बाहुली आढळली. ती अगदी माणसासारखी हालचाल करत होती. तिच्या अंगभर टाचण्या टोचलेल्या होत्या. मांत्रिकाने ती बाहुली उचलताच घरभर विचित्र आवाज घुमू लागले. दरवाजे आपोआप आपटू लागले आणि अचानक त्या बाहुलीने स्वतःला त्याच्या हातातून सोडवून धावायला सुरुवात केली. मांत्रिकाने मोठ्याने मंत्रोच्चार केला आणि त्या बाहुलीच्या दिशेने विभूती फेकली. चिंग चिंग करत ती बाहुली निश्चित पडून राहिली. ओसाड रानात एका ठिकाणी खड्डा करून ती बाहुली मांत्रिकाने जमिनीत गाडून टाकली. खरं पाहायला गेलं तर त्या अघोरी प्रयोगाचा त्यांनी पलटवार केला होता. त्या रात्री घरात शांतता होती. मोहनचा दम्याचा आणि अमृताचा मायग्रेनचा त्रास मिटला होता. पण मोहनच्या मनात एक वेगळीच शंका घर करून बसली होती. ही बाहुली कोणी ठेवली असावी? त्याने मागील काही दिवस आठवले आणि मग त्याला जाणवलं, अंकिता वहिनी.
त्याला आठवलं की अंकिता त्याच्यावर नेहमी जळायची. तिच्या नवऱ्याला कधीच यश मिळालं नव्हतं. पण मोहन दिवसेंदिवस प्रगती करत होता. मोहनने हे कोणालाही सांगितलं नाही की त्यांच्यावर झालेला तो अघोरी गुप्त प्रयोग त्यांनी मांत्रिकाकरवी पलटवला आहे. पण लवकरच तो पाहू लागला की अंकिता दिवसेंदिवस सुकत चालली होती. तिच्या चेहऱ्यावर अस्वस्थता झळकत होती. तिला दमा आणि मायग्रेनचा प्रचंड त्रास होऊ लागला होता. शेवटी काही महिन्यांतच ती आजाराने खंगून मरण पावली. अनेक महिने शांततेत गेले. मोहन आणि अमृता पुन्हा त्यांच्या आयुष्यात रमले. पण एक अमावस्या पुन्हा आली. त्या रात्री दारावर टकटक झाली. एवढ्या रात्रीचं कोण असेल बरं, मोहन स्वतःशीच म्हणाला. तो उठून गेला. त्याने हळूच दार उघडलं. पण दार उघडताच त्याच्या हृदयाचा ठोका चुकला. समोर अंकिता उभी होती. तिचे डोळे लालसर आणि चेहरा विद्रूप दिसत होता. मोहन, मला माफ कर. मी तुझ्या यशाचा द्वेष केला. पण आता मी या पिशाच्च योनीतून मुक्त होऊ इच्छिते. मोहनने डोळे मिटले. क्षणभर त्याचा राग उफाळून आला, पण नंतर तो शांत झाला. त्याने हळूच मान हलवली. मी तुला माफ केलं वहिनी. क्षणात अंकिताच्या चेहऱ्यावर वेदनेची सावली उमटली. तिच्या अंगावर तेजाळ प्रकाश उमटला आणि हळूहळू ती विरघळत गेली आणि कायमची नाहीशी झाली. त्या रात्री पहिल्यांदाच घरात निखळ शांतता होती. कोणताही विचित्र आवाज नव्हता, कोणतीही सावली नव्हती. मोहनने मोठा श्वास घेतला आणि अमृताच्या हातात हात ठेवला. गेल्या अनेक महिन्यांचा त्रास संपला होता, पण एका गोष्टीची त्याला जाणीव झाली होती. कधीकधी माणसाचा सर्वात मोठा शत्रू बाहेर नसतो, तो घरातच असतो.